नमस्कार सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. मी आहे शुभांगी पाटील. तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या चॅनलचे नाव आहे शुभांगी पाटील. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की स म्हणजे पहिला प्रश्न असा आहे की सर्वजण म्हणजे लाईव्हवर येतात आणि कमेंट करतात मला की ताई तुम्ही लाईव्हला येऊ कशाबद्दल येता आणि तुम्हाला किती पैसे भेटतात, एक लाईकचे किती पैसे भेटतात, दोन लाईकचे किती भेटतात. तर लाईक वगैरे जे असते ना त्याचे तर काही पैसे भेटत नसतात मित्रांनो. मी फक्त लाईव्हला येते, लाईव्हचे पण पैसे भेटत नाही मला. लाईव्हला येण्याचं कारण असं आहे, फक्त मी येते, माझे जेवढे सबस्क्रायबर असतात ना, जे सबस्क्रायबर म्हणजे वाट पाहत असतात आपल्या, म्हणजे आपले जे जेवढे सबस्क्रायबर असतात ते वाट पाहत असतात आपल्याशी बोलण्याची, म्हणून मी त्या त्यांच्यासाठी मी लाईव्हला येते. नाहीतर लाईव्हला येण्याचा माझा काही फायदा नाही आहे. पण जे म्हणजे सबस्क्रायबरसोबत जे आपण बोलतो मनमोकळेपणाने, म्हणजे मन मनोरंजन करतो एक तास, दोन तास, दीड तास म्हणा, त्याच्यासाठी मी लाईव्हला येते. आणि खूप जण म्हणतात तुम्हाला कामधंदे नाहीत काय, आणि रिकामी बाई आहेस काय, अशी आहेस काय, तशी आहेस काय, तर ते काही नसते. रिकामं कोणी नसते बरं का, सगळ्यांना कामधंदे असतात आपल्या आपल्यापुरते. पण लाईव्हला येण्याचं कारण म्हणजे असं असते की आपण म्हणजे जेवढे आपले भाऊ, ताई, बहीण सगळे येत असतात त्यांच्यासोबत बोलण्याने जरा दिवसभराचं जे थकवा असते तो दूर होऊन जाते. म्हणजे आपले जे टेन्शन असते ते विचार असतात, आपण एक तास दोन तास त्यांच्याशी बोलतो तर आपलं जेवढं टेन्शन असते त्या एक दोन एक दोन तासात आपण ते टेन्शन दूर करतो. म्हणजे आपल्याला ते विचार येत नाहीत, मग मनात आपल्या विचार येत नाहीत, त्याच्याच्यानं मग आपण लाईव्हला येतो. आणि म्हणजे कोणी कसं आहे, कोणी कशासाठी येते लाईव्हला, कोणी कशासाठी येते, कोणी भड भडकण्यासाठी येते, कोणी कशासाठी येते, ते आपल्याला आपलं माझं माझा चेहरा तुम्हाला सगळ्यांना दिसते, पण तुमचे चेहरे मला दिसतात काय, कोण कसं आहे, कोण आहे म्हणून हे सगळं दिसते का मला नाही. म्हणून मित्रांनो सगळ्यांनी असा सपोर्ट करत राहा, कारण की शंभर टक्क्यातले जर नव्याण्णव टक्के जर मला म्हणजे दहा टक्के जर सपोर्ट करत नसतील तरी नव्याण्णव टक्के मला सर्व भावांचा आणि बहिणींचा सपोर्ट आहे. तर मित्रांनो असंच म्हणायचं आहे की सर्वांनी ना असा सपोर्ट करत राहा शेवटपर्यंत. आणि दुसरा प्रश्न असा आहे की ताई तुम्ही म्हणजे लाईव्हला येतात तर तुम्हाला पैसे भेटतात का, पैसे भेटतात का, तुम्हाला पेमेंट आला का, पेमेंट आला का? तर नाही, माझे म्हणजे चौपन्न के सबस्क्रायबर झाले पण मला अजून पहिलासुद्धा पेमेंट आला नाही. काय माहिती काहून नाही आला ते तर काय माहिती नाही मला, पण अजून आला नाही. खूप जणं म्हणतात की कोणाला म्हणजे पाच के, सात के, दहा के असे सबस्क्रायबर असतात, तरी त्यांचे पेमेंट आला, तुमचा कसं काय नाही आला? तर मला म्हणजे माहिती नव्हती, त्यामुळे मी पहिले ब्लॉग नाही टाकले, शॉर्ट व्हिडिओज टाकत होती आणि लाईव्ह घेत होती. त्याच्यामुळं म्हणजे माझे डॉलर जमा झाले नाही आहेत एवढे. आणि आता मी आता अशी म्हणजे ब्लॉग टाकायला सुरुवात केलेली आहे, पण ते ब्लॉग टाकत आहे तर म्हणजे त्याला व्ह्यूज खूप कमी येत आहे. माझ्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत, भरपूर व्ह्यूज आहेत म्हणजे शॉर्ट व्हिडिओला, पण ब्लॉगला व्ह्यूज नाही आहेत. तर सर्वांनी माझं म्हणणं एवढंच आहे की माझ्या शॉर्ट व्हिडिओला जेवढा तुम्ही म्हणजे सपोर्ट करत आहेत ना, शॉर्ट व्हिडिओ जेवढे म्हणजे जेवढ्या प्रमाणात तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ पाहत आहेत तेवढेच प्रमाणात माझे मोठे ब्लॉग पण बघत जावा. कारण की तेवढे जेवढे माझे तुम्ही ब्लॉग बघसाल तेवढा मला तुमच्यापासून सपोर्ट मिळते. कारण की शॉर्ट व्हिडिओला जास्त डॉलर बनत नाही आणि लाईव्हलासुद्धा डॉलर येत नाही. तर तुम्ही माझे म्हणजे मी जेवढे ब्लॉग टाकते ना तर ब्लॉग बघत जा. आणि तुम्हाला सांगते, मला म्हणजे जास्त करून असे ब्लॉग बनवता येत नाही अजून तर, पण तुमच्यासाठी मी लाय ब्लॉग म्हणजे मोठे मोठे ब्लॉग बनवायचा खूप प्रयत्न करते. तर तुम्ही फक्त माझे ब्लॉगला सपोर्ट करा. आणि तुम्हाला तर सांगितलं मी, माझं पेमेंट आलेला नाही आहे. आणि जर आलाच ना पेमेंट तर नक्कीच मी तुमच्यासाठी म्हणजे पेमेंटचा ब्लॉग बनवून टाक टाकणार आहे. तर म्हणजे एवढंच माझं म्हणणं आहे की मला सगळेजण तेच विचारतात, तुम्हाला पेमेंट आला का, पेमेंट आला का? तर पेमेंट नाही आला अजून. म्हणजे पेमेंट माझा होत आहे, डॉलर येत आहेत पण भरपूर कमी येत आहेत डॉलर. तर त्याच्यासाठी तुम्ही माझे म्हणजे जास्तीत जास्त ब्लॉग बघा. ब्लॉग बघितल्याने म्हणजे माझे जास्तीत जास्त डॉलर वाढतील. आणि तुम्ही जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत राहा ब्लॉगला पण, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करत राहा. म्हणजे जेवढा तुम्ही माझ्या माझ्या चॅनलला सपोर्ट करसाल तेवढं मला तुमच्याकडून सपोर्ट मिळणार. तर मग एवढंच माझं म्हणायचं म्हणायचं होतं मला. तर नक्कीच मित्रांनो, तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण अजून तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद सर्वांना. टाटा, बाय बाय सगळ्यांना.